आपला बैल पळत असला तरच पळवायचा हो. नसला पळत तर पळवायचा नाही त्याला. तुम्ही जर बैल नेहला आणि पाच नंबरला सात नंबरला उतरत असला तर तुम्ही तो बैलच पळवू नका ना, तो इकून दुसरा घ्या.
हा.
पण त्याच त्याच बैलात पैसे घालून बाद होऊ नका. म्हणजे पैसे हा बैलाचा आपला बी बैल बाबा आपला किती पळतोय ते आपण मालकानं स्वतः इच्छा केला.
दहा वेळा त्याला मैदानात आणलं चुकीचं. मला सध्याला एखादा बैल आवडणारा कुठला सगळ्यात चांगला मी पळतोय?
आता घरणिकीचा बैल हाय टॉप मध्ये आणि पळतोय बी चांगला, स्टार बी आहे ती, बैल बी राहतोय फायनलला दररोज.
हा हा. आता सलग दोन आता मैदान झाले,
हा नाही चार पाच सात मैदान एक नंबर करतोय. म्हणजे बैलाला स्टार बी आहे ती, बैल बी पळतोय पळतोय आणि राहतोय, एकच नंबर करतोय.
वेगवेगळ्या बैलात पळतोय आणखीन असं नाही. बाळू बाळू ड्रायव्हर म्हणण्यापेक्षा अशील नाग नाव म्हणून प्रसिद्ध आहे. अशील नाग, मांडव्याचा अशील नाग म्हणून का तर निकालात गाडी. मंडळी कुमठेच्या मैदानामध्ये आलेलो आहे. एक नंबरचे मानकरी, तसेच तिन्ही चारही लोक दिग्गज लोक आहेत बैलगाडी क्षेत्रातील आणि बैलगाडी मालक बी आहेत, बैलगाडी ड्रायव्हर बी आहेत. अं, आज आपल्याकडं एक नंबरचे मानकरी आहेत आपल्या बरोबर अच्युत ड्रायव्हर रेटरे धरण. अं, अच्युत दादा, काय आता अं, गाडीचा कसं काय नियोजन झालं किंवा आजची गाडी कशी पळाली?
बामानेंनी नियोजन केलं आजचं.
हा,
अचानक नियोजन झालं, पण गाडीने एक नंबर केला, गाडी चांगली गाडी पाहिली.
झऱ्याचा पाखऱ्या
हा, जरा पाखरे आणि राजा.
राजा. काय आज स्पीड मध्ये काय फरक वाटला काय?
गट सीमे गाडी मापात पाहिली, पण सीमेला गाडी कैचीत लावल्या, चांगली पाहिली पाहिली.
चांगली पळाली आणि फायनलला सुद्धा एक नंबरचे मानकरी झाले.
हो हो.
अं, नक्कीच. त्याचबरोबर आपल्याकडे बरेच दिवस झाला आपल्याला मुलाखत घ्यायची होती. अं, बाळू बाळू ड्रायव्हर म्हणण्यापेक्षा अशील नाग नाव म्हणून प्रसिद्ध आहे. अशील नाग, मांडव्याचा अशील नाग म्हणून का तर निकालात गाडी आता सुद्धा तुम्ही बघितलं असेल की सेमी मध्ये कितवा सेमी होता?
तिसरा सेमी.
तिसरा सेमीला हरण्याची आणि तेजाची गाडी तशी मागं थोडी पळत होती, परंतु निकालात बरोबर आणून सामन्यात गाडी उतरवली. याला म्हणतात बाळू ड्रायव्हर. काय सांगताल तुमच्या स्वतःबद्दल थोडस?
आमच्या स्वतः बोल काय, आम्ही आता नवीनच ड्रायव्हर आहे.
हा
अं, बंदी उठल्यापासून आम्ही नादात आहे बैलगाडी म्हणजे ड्रायव्हर म्हणून.
हा.
आधीपासून नाद होता, पण बघायला जायचो.
तुमची घरची पण बैल आहेत,
आपली घरची पण दोन बैल पाहिजे चांगली.
मग ड्रायव्हर कसा झाला का बैल घरची?
ड्रायव्हर सुरुवातीला आपल्या स्वतःच्याच गाडी हाणायचो फेऱ्याला आणि परत मग पहिलं मैदान मी खेळलं हांडेवाडीचं, जीवन ड्रायव्हरचा पक्ष आणि ते राहुल पाटणीचा नंद्या म्हणून कोण पळता, त्यांच्या मी दोन नंबर केलेला, महिब्याने एक नंबर केलेला.
हा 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 हा. बघा मित्रांनो, शेजारी जीवन ड्रायव्हर आहेत. जीवन ड्रायव्हरांच्या बैलापासून सुरुवात झाली आणि आज एवढं टॉपच. बघा शेवटी बैल बैल तर पळते ते, परंतु जीव तोडून गाडी हाणणं काम कोणाचं असतंय तर ड्रायव्हरचं. आणि दोन ड्रायव्हर आता सध्याला तर टॉपला आहेत. पलीकडे जीवन ड्रायव्हर सुद्धा आहेत, इकडं
नियोजनाचा बादशाह, नियोजनाचा बादशाह.
नियोजनाचे बादशाह विजय मदने ना, विजय मदने बघा प्रत्येक मैदानात असते किंवा प्रत्येक नियोजनात यांचा हात असतोय, असे विजय मदने सुद्धा आहेत. ड्रायव्हर तसं बघायला गेलं तर तुम्ही अनेक गाड्या हाणताय, तसा एकदम म्हणजे नावात येण्याचा एखादा दिवस कधी की कु- कुठली गाडी आणल्यानंतर नावात आली?
नावात तीच मैदान हांडेवाडीचं मोठं मैदान भरलेलं आणि मी पहिल्यांदाच गाड्या ना बसलो मैदान आणि दोन नंबर केलेला.
हा हा
त्यावेळी सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, महिब्या आणि श्री. त्यावेळी ती दोन वासरले फॉर्मला पोहोचली.
हा
त्यांनी एक केलेला आणि एक फुटाभरात आम्ही टाकाटाकी दोन नंबर केलेला.
हा
तिथनं आपलं नाव झालं आणि परत मग पुढं एकदा मग ड्रायव्हरला नाव झालं की पुन्हा गाड्या येते त्या.
हा.
आम्हाला कधी अशी टॉपची गाडी हातात भेटणार, पण आम्ही हाय याच्यावर पण गाड्या मारल्या सगळ्या.
आता अच्युत ड्रायव्हर पण बऱ्यापैकी आता टॉपच्या गाड्या, पण त्यांना सुद्धा सुरुवात करताना
नाही, तोपर्यंत याला जास्त कष्ट घ्यावं लागतंय.
ह्या सुरुवातीला सगळ्यांचं असं असतंय.
कष्ट घ्या.
आता आमचं बी थोडं दिवस बदलते, आपल्या आहेत गाड्या चांगल्या, त्यामुळे मग चालतंय बघा व्यवस्थित.
हा.
अं, तुमचं झालं जीवन ड्रायव्हर, तुमच्या टायमिंगचं जरा का तुम्ही गाडी किती वर्ष आणली? अं, कधी बोलत नाहीत मित्रांनो, एक चांगला बैलगाडी मालक आणि चांगले ड्रायव्हर आहेत, कधी बोलत नाहीत. अं, तुमचं कधी सुरुवात झाली गाडी आणाय किंवा किती वर्ष तुम्ही गाडी आणली पहिले?
दोन हजार अकराला बाराला दोन वर्षच गाडी पळवली मी.
दोन वर्ष गाडी पळवली.
हो, दोन वर्ष दिलीप शेठचा संग्राम म्हणून एक बैल पळत होता, तो मोठा लक्षात ती गाडी चांगली जुळवली होती.
हा
म्हणजे आपण सुरुवात केली होती त्या बैलाची, पण दोन चार मैदानात चांगल्या टॉपच्या गाड्या मारल्या होत्या. बैलला जरा लाळीनं बाद झाला, पण बैल टॉपचा होता, चांगला बैल पळत होता दिलीप शेठचा संग्राम.
हा. तुमच्या घरची आता आणली का अलीकडे कधी गाडी?
नाही आणली मी अड्ड्यात, नाही, मी बंदच केलं ना गाडी हाणायचं.
हा.
दोन हजार अकरा बाराला दोनच वर्ष गाडी पळवली.
आता ह्याच्यात अं, चांगली वासर किंवा चांगली बैल देण्याचं काम तुम्ही करताय, अच्युत ड्रायव्हर असेल, तुम्ही असाल आतापर्यंत.
हो, ती काही गाडी बैल पळली तर ड्रायव्हर पळावते ती, सत्तर टक्के बैलच पळायला लागतोय त्या वेळेला.
हा, बैल पळायला.
मग ड्रायव्हरचं काम वीस वीस टक्के तीस टक्के ड्रायव्हरनं काम करायला लागते, पण
बैल पळाल्याशिवाय ड्रायव्हर काय नसते.
हा,
सत्तर टक्के बैल पळला तरच गाडी आहे.
नक्कीच.
हम्म.
अं, मी एक विचारतो, असं हे करत करत आता अनेक लोक आहेत या क्षेत्रात येतात, पैसे घालून जातात. तुम्ही या क्षेत्राच्या माध्यमातून दोन पैसे कमवलं, काय सांगता लोकांना? आतापर्यंत किती बैल विकली असतील किंवा काय?
ना आम्ही कधीच पैसे बैल विकली असतील, म्हणजे आता काय सांगू शकत नाही मी.
हा हा
बैल चांगलीच विकली, चांगल्या पैकी विकली, वासरं विकली, बैल विकली, पण आपण कधी पैसे असं घालवलं नाही, आपण आणलं पण असं घालवलं नाही.
हा हा घालावलं नाही त्या पद्धतीने खेळलं पाहिजे.
हो, आपण खेळलं तर नियम आपला बैल पळत असला तरच पळवायचा, नसला पळत तर पळवायचा नाही त्याला. तुम्ही जर बैल नेहला आणि पाच नंबरला सात नंबरला उतरत असला तर तुम्ही तो बैलच पळवू नका ना, तो इकून दुसरा घ्या, पण त्याच त्याच बैलात पैसे घालवून बाद होऊ नका.
हा.
म्हणजे पैसे हा बैलाचा आपला बी बैल बाबा आपला किती पळतोय ते आपण मालकानं स्वतः विचार केला पाहिजे, बाबा आपला बैल किती नंबरला पळतोय.
दहा वेळा त्याला मैदानात आणणं चुकीचं.
हा, कमीत कमी एक दोन तीन ला कुठेतरी फुटा चांगल्या बैलात मार खात असला तर त्याला शंभर टक्के पळवा, पण तो जर पाचला सातला नऊला उतरत असला तर त्याला पळवू नका. म्हणजे कसं बिनकारणाचं पैसे दररोज तुमचं जाणार, मग त्यात पैसे बरबाद होणार, पैसे जाते ती, मग कुठेतरी नको ते नाद
आता ह्या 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 खेळात उदान आलं होतं, आता कमी होणार का यातलं?
शंभर टक्के होणार. जसं जसं हा सुरुवातीला संयमाने हे खेळणारीच माणसं ह्यात राहणार आहे ती.
हा, जे लोक संयमाने खेळणार आहे. हा
कसं आहे, बैल आज प्रत्येकाचा बैल पाळणार, आज आमचा पळला, उद्या कोणाचा दुसरा, सगळ्या वेळेत बैल प्रत्येकाची पळते ती. पण पळत असला की कोणी बी म्हणजे अशी गमन आज करून उपयोग नाही. मर्यादित बैल पळत असला की त्या पद्धतीने माणसाने राहिलं पाहिजे आणि बैल पळत असला तरच पळावला पाहिजे.
अं, मित्रांनो बघा, कधी बोलत नाहीत परंतु अनमोल गोष्टी सांगितल्या की बैल तुमचा पळाला, अं, तुमचा गट पास करत असेल, सेमी पास करत असेल तर त्याला ठेवा, पाच सहा नंबर उतरत असेल तर तुम्ही बैल विकून टाका, दुसरा घ्या असं सांगितलंय. आणि या क्षेत्रातली आता जी माझ्या मते का नाही, आता बैल किंवा आता जी खोंड नवीन लोक घेतली ती ती कमी होतील का, तुम्हाला काय वाटतंय आता?
शंभर टक्के कमी होतील. सुरुवातीला कसं असतं, पैसे असतं, चार पोरांनी प्रत्येकाने आपला आपला ग्रुप करून बैल घेतले.
हो.
ती चार कसं होतं, वैयक्तिक बैल असला की त्याला कोण हे करत नाही. बैल पळत असला की सगळी येते ती, माझा पळतोय माझा पळतोय करून पैसे घालावते ती. तोच बैल कमी आला की परत त्यात कोण लक्ष देत नाही, मग तो बैल बाद होऊन जातो. की त्यांचं म्हणणं बरोबर आहे बाबा, चौघात पाच जणात बैल ग्रुप मध्ये घेऊन पळावते ती, पण तो बैल पळत असला तरच त्याला पळवा, नसला पळत की विकून टाकून दुसरा बैल घ्या, तिथं दुसरा पळवा, पण त्याला काय पैसे खर्च करत बसू नका.
आता किती दावणीला आहेत बैल आपले?
नऊ आहेत.
नऊ बैल आहेत.
हो हो, असते असते.
कायम नऊ दहा बैल दावणीला.
वासरं एक दोन चार आहे ती, बैल दोन चार आहेत.
आता तुमच्याकडे अच्युत ड्रायव्हर चार वासरू वासरू वर महिन्यातनं किती दिवसात?
आपल्याकडे चार वासर आहेत. हा, ट्रेनिंग चालू आहे. आपल्याला तसं वाटलं तर चांगल्या माणसाला खरेदी
हा,
हा हा करेल
करतो माणूस, नाही वाटलं तर मग आपण दुसरीकडे बाजारात नेतो.
मग त्याचं बघायचं रंगरूप काय.
हा, चांगलं वासर असेल तीच आपण अं, विक्रीला ठेवतो.
आता तुम्हाला सध्याला एखादा बैल आवडणारा कुठला सगळ्यात चांगला मी पळतोय?
आता घरणिकीचा बैल हाय टॉप मध्ये आणि पळतोय बी चांगला, स्टार बी आहे ती, बैल बी राहतोय फायनलला दररोज.
हा आता सलग दोन आता मैदान आहे,
हा नाही, चार पाच सात मैदान एक नंबर करतोय, म्हणजे बैलाला स्टार बी आहे ती, बैल बी पळतोय पळतोय आणि राहतोय, एकच नंबर करतोय.
वेगवेगळ्या बैलात पळतोय आणखीन असं नाही. हा होय.
महत्वाचा बैल चांगला हा राजा आता टॉपला आहे.
राजा आता म्हटलं तरी टॉपला आहे. नक्कीच तुमच्या म- म्हणण्यानं आता बैल चांगला पळणारा कुठला?
राजा पळतोयच बैल चांगला.
हा हा
आणि आणखी आहे ती काय काय बैल, काय बैल अशी पण आहे ती ज्यांना पायऱ्या वाचून त्या अंधारात आहेत बैल पळते आहेत दोन तीन बैल अजून तशी चांगली पळते.
हा हा सगळ्यांचं धन्यवाद तिघांना बी वेळ दिल्याबद्दल आणि बहुमूल्य अशी माहिती सांगितली. अं, कुणाला बैल खरेदी करायची असतील तर तुम्ही जीवन ड्रायव्हर किंवा तिन्ही ड्रायव्हर वासरं चांगली बघून देते, ते पारख असती, नजर असते, त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकताय. कुठेही बाजारात जाऊन फसवीगिरीकडून तुम्ही घेऊ नका, एवढी विनंती करतो, थांबतो. जय जवान जय किसान.